हॅलो, हाय, नमस्कार. मी दीपिका पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन लाईव्ह स्ट्रीममध्ये अगदी मनापासून स्वागत करते. अगदी थोड्या वेळासाठी मी चालू केलेली आहे. मे बी 5-10 मिनिट चालू ठेवेन. हॅलो, हाय. महेश मगर खेडकर, मी अलिबागकर. स्वागत आहे तुमचं, खूप खूप स्वागत आहे. अगदी 10 मिनिटासाठी मी चालू केले. एक नंबर लाईक ओ my Deepak दादा पवार पाटील. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. अबीर काय है अबीर?
दीपक दादा पवार, झालं का जेवण? होय, जेवण झालंय. बस 10 मिनिटासाठीच म्हटलं जॉईन करूया. 5-6 दिवस झाले लाईव्ह स्ट्रीम जॉईनच करता येत नाही आहे अक्षरशः. जय महाराष्ट्र ताई. अगदीच तुम्हालाही जय महाराष्ट्र. प्रशांत कदम, हां प्रशांत भाऊ, हॅलो. बापरे, खूप सारे जण कनेक्ट झालेले आहेत. मला वाटलं 5-6 दिवस झाले काय लाईव्ह स्ट्रीम नाही, काही नाही. मुलं आहेत, परेशान करत आहेत, त्यामुळे मी नाही करत यावेळेला कनेक्ट, कारण की त्यांचं काहीतरी गोंधळ असतो मुद्दामच. झालंय का सर्वांचं जेवण वगैरे? हाय ताई, झालं का जेवण? प्रशांत मिसाळ, प्रशांत भाऊ, होय जेवण झालंय. तुमचं झालंय का? बऱ्याच दिवसानंतर करते ना, 5-6 दिवस झाले करत नाही, तर आज परत एकदा थोडंसं अनकम्फर्टेबल वाटतंय. सगळ्यांना मानाचा कडक जय भीम, जय शिवराय. अगदीच तुम्हालाही जय भीम, जय शिवराय. आज काय बेत आहे? आमचा भात, मटार आमटी आणि भेंडी फ्राय. ओके, आज मी भरीव वांग्याची भाजी बनवलेली आहे. भाकरी, भरीव वांग्याची भाजी आणि नुसतं भात आणि थोडं ना त्या आमच्या तिकडे बंजारा कास्टमध्ये बनवतात लापड, तर 2-3 मी लापड पण बनवले होते हातावरचे. <laughs> Like done 5 number, thank you. Abhi Chaudhari, thank you. Hi beautiful girl, how are you? I am fine, मी छान आहे. रमेश इसामे, ताई तुम्हाला काल सांगितलं माझं वायटीचं प्रॉब्लेम ओळखलं का? होय रमेश भाऊ, तुम्ही म्हटलाय की वायटीचा प्रॉब्लेम झाला आहे, पण माझा जो प्रॉब्लेम झाला होता तो माझं IDच येत नव्हत्या, रिकवर होत नव्हत्या, तो प्रॉब्लेम होता. तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो तुमचा वेगळा प्रॉब्लेम आहे, म्हणजे तुमचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे, त्यानंतरचं 2 स्टेप व्हेरिफिकेशनचा प्रॉब्लेम आहे. मला असं वाटतं तुम्ही 2 स्टेप व्हेरिफिकेशन सेटिंगमध्ये ऑन केलेलं नसेल, ते ऑन करावं लागतं. विलास गायकवाड, हाय, हॅलो, नमस्कार. नाशिकवरून जय भीम ताई, कुठून बोलता आपण? निरंजन अंबोरे, निरंजन भाऊ मी खेडवरून बोलते, रत्नागिरी खेड. प्रकाश भाऊ, प्रकाश झोडपे भाऊ, 2 नंबरचे लाईक डन, धन्यवाद. मी पण येऊ का जेवण करायला? <laughs> राजवीर, होय होय. जय शिवराय. अगदीच जय शिवराय तुम्हालाही. राठोड पंडित, परत लाईव्हवर काही काम नाही वाटते. राठोड पंडित, त्या दिवशीच एवढं झाडलं तुम्हाला, तरीसुद्धा तुम्ही परत झाडू खाण्यासाठी आलेल्या आहातच निगेटिव्ह कमेंट घेऊन तुमचं. मला सगळे कामं आहेत, मी माझे सगळे कामं आटपत असते आणि यूट्यूबर व्हायचंही मला, त्यामुळे हेही माझं एक कामच आहे असं समजू शकता. तुमच्यासाठी तर तोच आहे. रमेश इसामे, तुम्ही 5 लाईक वाचलं, माझी वरची कमेंट नाही वाचली. परत करा रमेश भाऊ. कोणती कमेंट राहिली? प्रल्हाद नाईक, जेवण झालं का ताई? होय, माझं जेवण झालं आहे भाऊ. प्रदीप सोलवे, कुठे राहता हो मॅडम तुम्ही? मी खेडला असते, रत्नागिरी खेड. अबीर काय होय ताई, माझं मोनो नाही झालं, तेच टू स्टेप व्हेरिफिकेशन स्टेप नाही येत. होय का? म्हणजे तुमचं मॉनिटायझेशन नाही झालं, तुमचं वॉच हवर्स कंप्लीट झालेला आहे आणि तुम्हाला मॉनिटायझेशन करून घ्यायचं आहे. थोडा वेळ लागेल कदाचित, मला असं वाटतं. मलाही फारसं माहीत. आंटी आप बहुत राम नीरव हैंड्स. हाँ, अब रंग का क्या करे, जैसा रंग है वैसा भगवान ने दिया है वैसा है. राम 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 राम. अगदीच तुम्हालाही राम राम. ऑल the best YouTuber होण्यासाठी. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. पंजाब से इंदरजीत मट्टू, thank you. Okay, अगदी बरोबर. रमेश इसामे भाऊ, होईल, काही टेन्शन घेऊ नका, तुमचं चॅनल नक्की मॉनिटाईज होईल. नमस्कार, लाईक केले. CM Vinchurkar, thank you. अब उनको तुम बोल दो. बाळासाहेब शेलार. आभ्याभाई, हॅलो. लाईक करा रे, आपल्या ताईला सपोर्ट करा. <laughs> अगदीच सगळे छान सपोर्ट करत आहेत, छान सपोर्ट करत आहेत सगळेजण. हॅलो.
कुठून आहात दी? मी खेडवरून बोलते. माझं 24Kच्या वर सबस्क्रायबर आहेत. ओके भाऊ, पण सबस्क्रायबर बेसवर काही नसतं मॉनिटायझेशनचा. वॉच आवर्स कंप्लीट झाला की होतं. होईल, होईल तुमचंही चॅनल मॉनिटाईज. माझं तर कधी होईल. कुठून आहात दी? खेडवरून. ओके. आम्ही सातारा शिखर शिंगणापूर. ओके. तुमचं लग्न झालेलं आहे का? होय, माझं लग्न झालेलं आहे. सुदाम गायकवाड, जय भीम भाऊ, जय भीम, जय शिवराय. जेवण झाले का? हॅपी आर्चिक बर्ड्स. होय, जेवण झालंय. रोज 200 सबस्क्रायबर वाढतात ताई. ओके, खूप छान. माझे तर डेली 10-12 सबस्क्रायबर वाढतात फक्त. छोटा शेतकरी सबस्क्राईब करो. ओके. अबीर काय होय? कोणसा जिल्हा? प्रॉपर म्हणाल तर नांदेड जिल्हा आहे माझा, पण आम्ही इकडे राहतो कोकणामध्ये. हॅलो भाभीजी. योगेश बुरुळे हॅलो. गजानन धोत्रे नमस्ते. अगदी तुम्हालाही नमस्ते. तुम्ही खूप चांगले मराठी बोलता, धन्यवाद. अहो, ते वॉच टाईम केव्हाच पूर्ण झाला आहे ताई. रमेश भाऊ, वॉच टाईम पूर्ण झालं म्हटल्यावर नक्कीच तुमचं होईल. मला असं वाटते टू स्टेप व्हेरिफिकेशनला थोडा वेळ लागत असेल, पण होईल तुमचं. मलाही फारसं त्यातलं माहीत नाही आहे, पण एका ताईचा मी व्हिडिओ बघितला होता, तर त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांचं 5-6 हजार वॉच टाईम झालं होतं, तरीसुद्धा टू स्टेप व्हेरिफिकेशनला त्यांना प्रॉब्लेम येत होता आणि नंतर थोड्या दिवसात मग आपोआपच त्यांचं टू स्टेप व्हेरिफिकेशन कंप्लीट झालं. तर बहुतेक मला वाटतं तुमचंही तसंच झालं असेल. जेवले काय मग? होय, जेवण झालंय. कुठून बोलत आहात तुम्ही? मी खेडवरून बोलते, रत्नागिरी खेड. हॅलो भाभीजी. हॅलो योगेश भाऊ. राजू तळळे, हाय ताई, आजचे रील्स खूप छान, नाशिक. धन्यवाद भाऊ. 5-7 दिवस झाले रील्स काय अपलोड करायला मिळत नव्हते. आजपासून आता आज उद्यापासून डेली रेग्युलरली येतील व्हिडिओज, प्रयत्न करेन त्यासाठी. हॅपी आर्चिक बर्ड्स, शुभरात्री. अगदी तुम्हालाही शुभरात्री. अंकिता के, अंकिता ताई हॅलो, स्वागत आहे तुमचं.
प्रदीप शर्मा, मॅडम शिलाई करती हो? नाही, शिलाई वगैरे तर काही येत नाही मला. रमेश इसामे, रमेश इसामे, रमेश भाऊ, चॅनल मॉनिटाईज होईल तुमचं, काय टेन्शन घेऊ नका. कारण की आणि कोणाचा व्हिडिओ तर तुम्ही वापरला नसेलच ना, त्यामुळे काही प्रॉब्लेम येणार नाही. स्वतःचा कंटेंट ठेवा. छोटा शेतकरी, मी केले तुम्हाला, तुम्ही करा मला. छोटा शेतकरी यांचं म्हणणं आहे सबस्क्राईब केले आहे, तुम्हीही सबस्क्राईब करा. ओके, मी नक्की तुमचं चॅनल बघेन, आवडलं मला तर नक्की सबस्क्राईब करेन. शिवभाऊ, हॅलो शिवभाऊ, नमस्कार. सिद्ध गोंडरमाई, ताई जेवण झाले का? होय, जेवण झालंय. आयटम धोका दिला, अभ्यास होत नाही, काय करू? अभ्यास होत नाही, अभ्यास अभ्यासाच्या जाग्यावर आहे आणि त्या गोष्टी वेगळ्या जाग्यावर आहेत. आपला आपण अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, कशाला बाकीचा विचार करायचा. जय महाराष्ट्र. रवींद्र पाटील, अगदीच तुम्हालाही जय महाराष्ट्र. Hello Arham, Arham gaming, hello. It's me Aaradhya, hello, it's me Aaradhya, स्वागत आहे. दिव्यानी जाधव ब्लॉग, ताई हाय. ताई, लाईव्ह अध्यक्ष ताई साहेब नमस्कार हो. <laughs> अगदीच अगदीच तुम्हालाही नमस्कार. मनीष कुमार, जेल जेल, नमस्कार ताई, लाईक डन केले आहे. ताई आवाज छान आहे, धन्यवाद ताई. जेवण ते ना, गाव कोणते आहे ताई सांगा, नाव काय आहे? माझं नाव दीपिका आहे आणि आत्ता जी लाईव्ह चालू आहे खेडवरून चालू आहे. प्रॉपर जर डिस्ट्रिक्ट म्हणाल तर नांदेड आहे माझं. जय जिजाऊ, अगदी जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. रवींद्र भाऊ, अजित भाऊ नमस्कार ताई, लाईक केला आहे, आज पहिल्यांदा लाईव्हला आलो आहे. अजित भाऊ अगदी स्वागत आहे तुमचं. कुठून आहात? खेडवरून आहे. It's me Aaradhya, हाय ताई, तुम्ही ड्रेस कुठला का मैं तुमसे सबस्क्राईब लो, तुम्ही पर मजा सबस्क्राईब करा. ओके. ताई भले मनातल्या मनात कमेंट वाचा पण सांगा, वरची कमेंट वाचा. रमेश इसामे भाऊ परत करा ना प्लीज कमेंट, मी वाचली नाही तुमची कमेंट. अजित दादा नमस्कार. एक गई तो दूसरी आएगी भाई, 10 और ट्रेन के पीछे नहीं भागना चाहिए, एक गई. <laughs> अरे बापरे, शिवभाऊचं म्हणणं आहे. अक्षय भाऊजी अंडी खायला या. <laughs> मी नाही, मी शाकाहारी आहे. देवयानी ताई नमस्कार. देवयानी ताई, <laughs> बापरे. अजित भाऊ, शिवभाऊ, पहली वाली को भूलने के लिए दूसरी खूबसूरत होनी चाहिए. शिवभाऊ, शिवभाऊ, दिसण्यावर काही नसतं, दिसणं आणि असणं ह्या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत, कायम लक्षात ठेवा.
मनीष कुमार, मौसी 50 क्राई के लिए बोलता है. रवींद्र पाटील, नाव सांगा. माझं नाव दीपिका आहे, दीपिका नामदेव काळबोंडे. नमस्कार ओ देवयानी ताई, मच्छिंद्र सांगळे व्लॉग्स. धन्यवाद. मला आज थोडंसं तुम्ही खूप छान आहात दिसायला. राजवीर भाऊ धन्यवाद. लाईक डन ओ 100%, काळजी नसावी. अगदीच धन्यवाद त्यासाठी. रमेश इसामे, ओके बाय. रमेश इसामे भाऊ ठीक आहे. मला जर काही माहिती समजली, ज्या काही आहे गोष्टी त्या मी नक्कीच शेअर करत असते तुम्हा सर्वांसोबत. It's me Aaradhya, हाय. अक्षय फौजी एक दिसतोय, धन्यवाद. देवयानी, मच्छिंद्र दादा नमस्कार. अगदीच. राजू मंडे, hi hello. Devyani ताई खूप दिवसांनी भेटलात, बरं वाटले मला. <laughs> अगदीच थोडं 5-6 दिवस झाले, जमत नव्हतं लाईव्ह कनेक्ट करायला. रामकृष्ण हरी तुम्हालाही रामकृष्ण हरी. कुठून आहात? खेडवरून, रत्नागिरी खेड. अक्षय फौजी, जेवला का? होय होय, जेवण झालंय माझं. तुम्ही कोणत्या समाजाचा आहात? विशाल वाकळे, मी ओपन कास्ट मराठा समाजाची आहे मी. सर्वप्रथम तर सांगायला आवडेल, भारतीय असल्याचा आपल्याला अभिमान असला पाहिजे. जेवण झालं का ताई? गंगाधर राऊत, होय जेवण झालंय माझं. तुमचं झालंय का जेवण? हो ना मच्छिंद्र दादा, मलाही कामामुळे जास्त जमत नाही लाईव्हला यायला किंवा लाईव्हला जायला. काही नसतं तसं, आपल्याला जसा वेळ मिळाला तसं आपलं वर्क आपण करत राहायचं असतो. सलीम तांबोळी, आपण कुठून बोलता आहे मॅडम? मी खेडवरून बोलते भाऊ. खेड, रत्नागिरी खेड. समाज विचारायला नाही पाहिजे ताई. अगदीच थोडंसं वेगळं वाटतं ना, म्हणजे थोडं वाटतं वेगळं, पण ठीक आहे. त्यांनी जेन्युअनली असंच विचारलं असेल, कारण की मी जास्तीत जास्त बाबासाहेबांचे व्हिडिओज अपलोड करते ना, त्यामुळे मुद्दाम मग विचारतात असं असतं. पण मी काय मानत नाही जातीभेद वगैरे, मला नाही ते आवडत गोष्टी. हाय ताई नमस्कार, जेवण केले आहे का? कैलास अहिरे, होय होय जेवण झालंय माझं. <laughs> तुम्ही कुठून बोलताय? मी खेडवरून बोलते विशाल वाकळे भाऊ. आम्ही नाशिकवरून बोलतोय मॅडम. ओके सलीम भाऊ.